dusra hai ya ye dekho humne ek aur camera hai aur mera main hai ye janita nikta या ठिकाणी बोलवलेला आहे काल कराड शहर मध्ये सैदापूर भागात आमचे एक बीड कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोक आहे जी विदाउट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे या माहितीच्या आधारावर सदर अमलदार त्यांच्यासोबत त्यांच्या साथीदार त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरामध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला पाठलाग केल्यावर समजलं की हे लोक पोलिसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी ताब्यात यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची मग त्यांना त्या ते ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला तरीही त्या दोघेही पोलिस आपण कौतुक केला पाहिजे दोघांनी त्या पाठलाग केला त्यांना पकडलं या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर यांची झडती झटी घ्यायला सुरुवात केली तर ह्या गा, के आरोपींकडे शस्त्र सापडले त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते आ, या ह्या सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते एकूण तीन वेपन आणि तीन लाईव्ह या आरोपींकडनं प्राप्त झालेले आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती समजून घेत होता त्यांच्यावरून ओव्हरऑल त्यांच्या हालचालीवरून एक आरोपी मात त्याच्यामधून मात्र त्यावेळी पडून गेलेला होता चार आरोपी दोन अपल चार आरोपींना ताब्यात घेतला आणि बहादुरी दाखवली या आरोपींना तात्काळ पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग याची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली इंटरुगेशन मध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या प्रकारच्या समजायला लागले खूप वेळ त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकतो संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन थोडा करता करता इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक टोळी आहे त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावेद हा हत्कनंगे कोल्हापूरचा राहणारा आहे चलकरचा आहे आणि त्या भागात ह्याच जुनं एक वैमनस्य होता एक दुसरे एखादा एक ग्रुप सोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारच्या सगळं भांडणे होती आणि ह्या भांडणावर दोन तीनशे दोन दाखील आहेत दोन वेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोग्य हो त्याच्यामध्ये एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता त्याचा बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गॅंगचे जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता हा जो मुख्य व्यक्ती आहे हा एच एल माजी माझी नगरसेवक आहे आणि ह्या माझी नगरसेवकाला मारण्याचा कट यांनी रचला होता त्याच्यामध्ये कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील त्यांच्याकडे सापडलेलं आहे त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत जे अजून तपासाचा भाग आहे परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाऱ्याच्या रे दुकानाची रेकी पण केली होती आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे आपल्या साताऱ्याचे काही भाग आहे कर्नाटकमध्ये गुलबरा जिल्ह्यामध्ये काही भाग आहेत त्या ठिकाणी देखील यांनी रखी केली होती आणि सोनारचे दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती अशा प्रकारचा हा गँग आहे याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपले ताब्यात होते अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे तो देखील आपल्या ताब्यात आहे त्याच्यामध्ये आज न्यायालयात या आरोपींना हजर करून यांची जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठनं आलेले होते पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहेत काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता त्या साथीदारांना कुठून गोळा करणार होते ही सगळे गोष्टी जे आहेत ते आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न केला